नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मेथीचे थेपले बनवणार आहोत. हे थेपले एकदम झटपट बनवून तयार होतात, चवीला पण खूप छान लागतात आणि खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. चला तर मेथीचे थेपले कसे बनवायचे ते पाहूया. तर इथे मी एक वाटीभर मेथीची भाजी घेतलेली आहे. सुरुवातीला मेथीची भाजी व्यवस्थित निवडून घ्यायची. निवडून घेतल्यानंतर भरपूर पाण्याने भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर भाजीतलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळण्यासाठी भाजी एका चाळणीवर किंवा मग कॉटनच्या कपड्यावर पसरून ठेवायची आणि एक्स्ट्राचं पाणी निथळून गेलं की मग भाजी अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायची. तर पहा, इथे मी मेथीची भाजी छानपैकी बारीक कट करून घेतलेली आहे. आता सगळ्यात आधी आपण मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्यांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घेतलेलं आहे. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि मिक्सरमध्ये हे अगदी बारीक करून घेऊया. तर पहा, इथे मी मिरची छानपैकी बारीक करून घेतलेली आहे. आता आपण थेपले बनवायला सुरुवात करूया. आता एका ताटामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेऊया. इथे मी एक वाटी मेथीची भाजी घेतलेली आहे, तर एक वाटीच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पण अगदीच गरज वाटली तर आणखीन गव्हाचं पीठ आपण ॲड करून घेऊया. पण सुरुवातीला मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेते. त्यानंतर या पिठामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकूया. बेसन पिठामुळे हे थेपले छान खमंग आणि खुसखुशीत होतात. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा हिंग टाकूया, पाव चमचा लाल मिरची पावडर टाकूया. यामुळे थेपल्यांना खूप छान रंग येतो. दोन चमचे पांढरे तीळ टाकूया.
त्यानंतर हे मिरचीचं वाटण टाकूया. बारीक कट करून घेतलेली मेथीची भाजी टाकूया. एक वाटी मेथीची भाजी आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. एक चमचाभर तेल टाकूया. तेलामुळे हे थेपले छान मऊसूद राहतात. त्यानंतर दोन चमचे दही टाकूया. दह्यामुळे ह्या थेपल्यांना खूप छान चव येते. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीला आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर पण टाकूया आणि पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता सुरुवातीला यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ आपण मळून घेऊया. इथे आपल्याला पाण्याचा वापर अगदी कमी कमी करायचा आहे, कारण मेथीमध्ये आणि कोथिंबीरमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण असतं. त्यामुळे इथे आपल्याला अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने छान मऊसूद पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा, असं थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी छानपैकी मऊसूद मळून घेते. आणि समजा हे मिश्रण सैलसर झालं तर यामध्ये आपण आणखीन थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करू शकतो. तर पहा, इथे मी छानपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. छान मऊसूद पीठ मळून झालेलं आहे. आता यावर थोडंसं तेल लावूया आणि तेल सगळीकडे पसरून घेऊया. तेल पसरून झालं की लगेचच आपण थेपले बनवायला सुरुवात करूया, नाहीतर हे मळलेलं पीठ जे आहे ते लगेचच सैलसर होऊ शकतं. तर इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण थेपले लाटून घेऊया आणि आता पिठाचा गोळा काढून घेऊया. दोन्ही हाताच्या मध्ये घेऊन त्याला असं गोल गोल फिरून घेऊया आणि छान गोल आकार देऊन घेऊया.
अशा पद्धतीने. आणि हे जे राहिलेलं पीठ आहे ते मी झाकून ठेवते, नाहीतर मग हवेने ते कडक होऊ शकतं. आता हे थोडा वेळ मी साईडला ठेवून देते. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये हा गोळा बुडून घेऊया आणि त्याला लाटून घेऊया. तर सगळीकडून एकसारखं लाटून घ्यायचं आणि थेपला खूप जाड लाटायचं नाही, तर थोडासा पातळच लाटून घ्यायचा. तर पहा, सगळीकडून मी छानपैकी हा थेपला लाटून घेतलेला आहे. खूप जाड नाही लाटला. हे पहा, एवढ्या साईजचा थेपला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हा थेपला तुम्ही असाच तव्यावर भाजून घेऊ शकता, पण जर का सर्व थेपल्यांना एकसारखा गोल आकार यावा त्यासाठी काय करायचं, डब्याचं झाकण घ्यायचं आणि हे झाकण या थेपल्यावर ठेवायचं, हलकंसं प्रेस करायचं आणि हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते बाजूला काढून टाकायचं. आणि मळलेल्या पिठामध्ये हे एक्स्ट्राचं पीठ ठेवून द्यायचं. आता अलगद हे झाकण काढून घेऊया. तर पहा, थेपल्याला छान गोल आकार आलेला आहे. आता लगेचच हा थेपला आपण तव्यावर भाजून घेऊया. हे करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एकसारख्या आकारामध्ये जर थेपले हवे असतील तर अशा पद्धतीने तुम्ही थेपले बनवून घेऊ शकता. तर तवा आपला छानपैकी गरम झालेला आहे. आता तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेलाच्या ऐवजी तुम्ही तूप वापरलत तरीही चालेल. आणि आता हा थेपला तव्यावर भाजून घेऊया. आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि मध्यम आचेवर दोन्ही बाजूने हा थेपला छानपैकी भाजून घ्यायचा. आणि आता साधारण एक मिनिटभराने हा थेपला आपण पलटून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता थेपल्याची एक बाजू छानपैकी भाजलेली आहे. आता यावर तेल सोडून घेऊया.
आणि थेपल्याची दुसरी बाजूसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेऊया. आता पुन्हा साधारण मिनिटभराने हा थेपला आपण पलटून घेऊया आणि पुन्हा वरून तेल लावून घेऊया. तर पहा, छान खरपूस रंगावर हा थेपला भाजलेला आहे. हे पहा, दोन्ही बाजूने थेपला छानपैकी भाजलेला आहे. मस्त. आता काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता थेपला किती सुंदर बनवून तयार झालाय. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाचे थेपले बनवून घेते. तर पहा, इथे मी एकाच वेळेला दोन दोन थेपले तव्यावर भाजून घेते, म्हणजे मग गॅसची पण बचत होते आणि वेळेची सुद्धा. तर इथे आपले मेथीचे थेपले बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे थेपले बनवून तयार झालेत. हे पहा, छान मौसूद आहेत आणि एकसारख्याच आकारात केलेले आहेत, त्यामुळे हे दिसायला पण किती सुंदर दिसतंय, तुम्ही पाहू शकता. आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मेथीची भाजी घेतली होती, तेवढ्यामध्ये आठ ते नऊ मेथीचे थेपले बनवून तयार झालेत. म्हणजे दोघं तिघांचा नाश्ता तर सहज होऊन जातो. आणि हे मेथीचे थेपले तुम्ही दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत, लोणच्यासोबत किंवा मग शेंगदाण्याची चटणी असेल तर शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही हे थेपले खाऊ शकता, खूप छान लागतात. सकाळी नाश्त्याला किंवा मग रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा तुम्ही हे मेथीचे थेपले बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होणारी रेसिपी आहे आणि खूप पौष्टिक सुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मेथीचे थेपले नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.